Hello, good morning. तर सकाळची सुरुवात झालेली आहे छानशी रांगोळी काढण्यापासून. आज मी हळदीचं लेपन नाही केलं, काल जे केलेलं होतं ते हलकंसं पुसून घेतलं उंबरठ्यावरती. खरं सांगू तर रोज रांगोळी मी काढते का, हळदीचं लेपन रोज करते का? तर नाही, हळदीचं लेपन रोज असं होत नाही, पण जितकं मला शक्य होईल तितकं मी करते. जसं की गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्येला, सणवाराला, एक दिवस आड असं करत असते. आणि रांगोळी तर शक्यतो रोज काढण्याचा प्रयत्न करतेच. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बिहाइंड the scenes काय चालू असतं माझं. आता बघा ना, मी इथे एक कॅमेरा लावला आहे आणि दुसरा कॅमेरा माझ्या बाजूला आहे. तर मला असे काही शॉर्ट्स द्यायचे असतात रीलमध्ये तुम्हाला की तुम्हाला ते प्रसन्न वाटेल, पण ते परफेक्ट शॉटच्या मागे अशी माझी मेहनत चालू असते, कारण सगळं काही व्यवस्थित दिसत आहे की नाही कॅमेरामध्ये ते सारखं चेक करावं लागतं. आणि अर्ध्या तासाची रांगोळी माझी 1 ते 1.5 तासांवरती जाते. पण हे करणंही मला आवडतं, कारण तुम्ही सगळेजण इतकं प्रेम देत आहात व्हिडिओला, म्हणून हा वेळ लागला तरी काही वाटत नाही. मला खरंच खूप म्हणजे इन्स्पायर वाटतं आणि खूप प्रोत्साहन मिळतं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. रोज वेगळ्या वेगळ्या रांगोळी तुमच्यासमोर घेऊन यायच्या आहेत, म्हणून व्हिडिओज रोज बघत जा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा गोड गोड लोकांसोबत, म्हणजे मला अशीच प्रेरणा मिळेल, उत्साह राहील अशा छान छान गोड गोड रांगोळी आणि गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करत राहू. कारण ना तुमच्या कमेंट्स आणि तुमचं सबस्क्राईब करणं, मला लाईक करणं, हे सगळं सपोर्ट खूप महत्त्वाचं ठरतं या सगळ्या गोष्टी करायला. कारण शेवटी माणूस हा कौतुकाचं भुकेलच असतो. सो मी काही त्यातली वेगळी नाही, मलाही कौतुक केलेलं आवडतंच आणि त्याच्यासाठीच कदाचित मी हे प्रयत्न करत असेल. पण त्यापेक्षाही जास्ती महत्त्वाचं मला हे सगळं करताना खूप समाधान वाटतं, शांत वाटतं. अगोदर मी मेडिटेशन करायचे, मी रेकी हिलिंग करते, पण मला हे केल्यानंतर मेडिटेशन केल्याचीच एक फिलिंग येते आणि खूप छान वाटतं. तर मी सध्या रेग्युलर मेडिटेशन न करता या गोष्टी जास्ती करत आहे. खरं तर ना या हिलिंगच्या बिझनेसने किंवा या स्पिरिच्युअल गोष्टींनी मला अनेक गोष्टी शिकवल्या आणि दररोज मी शिकत आहे.
आता बघा ना की मेंटल हेल्थ ही नेहमी ना म्हणजे जेव्हा जेव्हा मी अपॉइंटमेंट्स घेते तेव्हा असं लक्षात आलं आहे की प्रत्येकजण आपल्या मेंटल हेल्थची जबाबदारी दुसऱ्याच्या अंगावरतीच टाकत असतो, की त्या व्यक्तीने जर आपल्याला योग्य वागणूक नाही दिली तर माझ्या आयुष्यातील अनेक गोष्टी कशा ढासळू शकतात याचं रिमोट कंट्रोल आपण त्या व्यक्तीला देऊन टाकतो. असं नाही होत. मेंटल हेल्थ ही आपली जबाबदारी आहे. आता जशी फिजिकल हेल्थ ही आपल्या शरीराची आपली जबाबदारी आहे, तशीच मेंटल हेल्थ पण आपलीच जबाबदारी झाली ना. समोरच्या व्यक्तीची कसं काय होऊ शकते, समोरची व्यक्ती कसं काय समजू शकते की तुम्ही आत्ता कोणत्या भावनेमध्ये आहात, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला अगोदर काय आवडायचं, आत्ता काय आवडतं. म्हणूनच ना हे खापर आपण फोडणं सोडून द्यायला पाहिजे की समोरची व्यक्ती समजून नाही घेत, योग्य मानसन्मान देत नाही, प्रेम देत नाही, आदर देत नाही, म्हणून माझ्या आयुष्यामध्ये चुकीच्या गोष्टी घडतायत किंवा मला हा हा मानसिक त्रास आहे. आपण जर स्वतः जबाबदारी घेतली ना की माझी मेंटल हेल्थ चांगली राहण्यासाठी मी स्वतःच प्रयत्न करेन आणि ती पूर्णपणे माझी जबाबदारी आहे, असं जेव्हा आपण एक्सेप्ट करू, समजून घेऊ, तेव्हा मग अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण आनंद मिळवायला लागतो. कारण तुम्ही बघितलं असेल, जे लोक निष्क्रिय असतात, काहीच करत नाही, सतत दुसऱ्यांना क्रिटिसाइज करत असतात, त्यांचे काही गोल्स नसतात की आज उठून काय करायचं आहे, ते नेहमी डिप्रेस किंवा चिडचिड करताना तुम्हाला दिसतात. पण जे लोक खरंच ठरवून ठेवतात की आज मला काय करायचं आहे, माझ्या आयुष्यात मला काय हवं आहे, ते लोक नेहमी तुम्हाला शांत, पॉझिटिव्ह, प्रसन्न, स्थिर मनाचे दिसतील. आणि त्यासाठीच हे छोटे प्रयत्न माझेसुद्धा चालू आहेत. तुम्हीसुद्धा असे प्रयत्न तुमच्या आयुष्यात करता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Hello, good morning. तर तुम्ही माझी रांगोळी बघितलीच असेल अगोदरच्या क्लिपमध्ये. सो आता मी घेतला आहे स्वयंपाक करायला आणि आता इथे भात लावलेला आहे कुकरला आणि 2 कारले काढलेत. कारल्याची भाजी करणार आहे मी. आमच्याकडे जरा उकडून केली जाते, म्हणजे कुकरमध्ये केली जाते, तर त्या स्टाईलची बनवणार आहे कारल्याची भाजी. आज आहे सॅटर्डे, हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शौर्य तर खेळतोय खाली त्याच्या पप्पांसोबत, तोपर्यंत पटकन स्वयंपाक करून घेते. पावसाचं तर काय अपडेट देऊ, म्हणजे पुण्याची वेधशाळाच आहे मी. पाऊस सारखा येतोय जातोय, म्हणजे तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल ना तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे पण असंच चालू आहे का.
तर पावसामुळे सगळा मूड खराब झालेला आहे. ज्वारीचं पीठ दळून आणलेलं आहे काल, सॉरी ज्वारी दळून आणलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरी बनतील. भात लावलेला आहे, कारल्याची भाजी आणि थोडीशी डाळ होती शिजवलेली, तिला फोडणी देते. आणि शौर्याला आवडतं कारलं प्रचंड, सो त्याच्यासाठी चकत्या चकत्याचं पण बनवते मी आणि भाकरी तर तो खातोच. सो चला, आजचा दिवस सुरू झालेला आहे. तुम्ही सगळेजण खूप छान छान आम्हाला गोड गोड रिस्पॉन्ड देत आहात, त्यासाठी खरंच खूप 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 धन्यवाद. आणि चला, काय गमती जमती आज करते सगळं मी पुढे ॲड करतेच. पुण्याच्या वेधशाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. काय करू आता, पावसाचे अपडेट्स द्यायलाच लागतील. ॲक्च्युली आज प्लॅन आहे हनुमान मंदिरात जायचं, बरेच दिवस गेलो नाही आणि जे लोहगावमध्ये आहे ना त्या हनुमान मंदिरात जायचं आहे. आणि या पावसाने अशी वाट लावून ठेवली आहे ना, कुठे जायचं म्हणजे सो तो जो डोंगर दिसतोय ना तिथे त्या बिल्डिंगच्या मागे ना, बिल्डिंगच्या मागे जर दिसत असेल तर त्या साईडला आहे ते मंदिर. झोपलेले आहेत आता, ते उठल्यावरती मस्तपैकी चहा करणार आहे मी, कडक चहा, अद्रक आणि मसाला चहा पावडर टाकून. शौर्यसोबत ॲक्टिव्हिटी पण करायच्या आहेत. आता 4 वाजत आले, 1:30 वाजता झोपलाय तो, चांगली झोप घेतोय पप्पांसोबत. त्याच्या पण पप्पांचा घसा खूप खवखवतोय, माझा पण. मी ना काय करते, खोकला जर आला ना तर पटकन सुंठ पावडर आणि मध हे दोन्ही एकत्र करते आणि ते खाऊन घेते. चांगलं वाटीभर बनवते आणि दिवसभर ते खात राहते. तर आज तो उपाय मी केला आणि सकाळपासून माझा बऱ्यापैकी खोकला आणि जो घसामध्ये म्हणजे सकाळपासून बऱ्यापैकी माझा घसा ठीक ठीक आहे, पण एक बोलतो ना आपण बोलताना खवखव होऊन ठसका लागण्यासारखं होणं, कोरडा खोकला तसं होतं आहे आणि त्याच्यामुळे ना म्हणजे जास्ती बोलता येत नाही आहे आणि व्लॉग पण मग इतका शूट नाही करता आला. पण सारखं गरम पाणी पितीये, म्हणजे मी बऱ्यापैकी चांगलं कडक करून घेते पाणी, म्हणजे सोसेल इतकंच पिते, पण थोडं कडकच करते. कोमट पाण्याने माझा काही घसा राहत नाही आणि मला सवय आहे की थोडंसं कडक पाणी पिण्याची. तुम्ही म्हणाल आतडे जळून जातील, पण तितकं पण कडक नसतं. तर चला, हे दोघं उठल्यावरती मग थोडंसं शौर्यला स्नॅक वगैरे देऊन आणि मग आम्ही जाऊ हनुमान मंदिरामध्ये. चला तर मी आता इथे चहा ठेवलेला आहे.
साधा चहा आहे, कडक नाही करणारे, कारण आम्हाला खारी खायची आहे. आणि शौर्य उठलेला आहे. शौर्य काय करतोय? तोंडातून काढ बेटा ते.
मी खेळते.
तू माझी केसांची क्लिप घेतलीस का?
मी खेळते आहे मम्मा, मी खेळते.
ते
हे काय मम्मा?
हॅलो करा, हॅलो करा.
हॅलो.
मी खेळणी खेळत आहे. <laughs> खेळा. चला. चला, शौर्य इथे खेळत आहे. शौर्याचे पप्पा पण उठलेले आहेत. आम्ही आता चहा पितो, खारी खातो. नाही, तुझ्यासाठी नाही. माझी केसांची क्लिप दे ना.
नको, मी लॉक करून टाकते. मला इथे फोटो काय नीट कर, मागे असं करून ऑटोमॅटिक होतं का ते?
ऑटोमॅटिक होतं. फोटो काढला तुझा, तू दिसतोय फोटोमध्ये.
ते त्या बटन
काय दाखवू?
दाखव मला.
हे बघ, दिसतो ना तू. दिसलास? माझी क्लिप कुठे आहे?
नाहीये.
नाहीये. इथे कोणी ठेवली आहे? दे. Thank you.
मी विसरली होती का?
खेळा. विसरला होता तर शौर्य क्लिप घेऊन विसरला होता. आमचे पप्पा उठलेले आहेत. हॅलो पप्पा.
हॅलो.
तर पप्पांचा घसा दुखतोय.
मला पण घसा दुखतोय.
तुझा पण दुखतोय. खोकला आणि घशामध्ये खवखव सगळ्यांनाच पुण्यामध्ये होत आहे. हे सगळं पाऊस पडतोय त्यामुळे. चला आता मस्तपैकी चहा पितो. गुब्बू एअर फ्रायर काढणार आहे ना? एअर फ्रायर, चला एअर फ्रायर काढतो, काहीतरी कुरकुरीत बनवतो. घसा खवखव करत असला तरी चोचले काही कमी होत नाही. शौर्याची इथे मस्ती चालू आहे. आणि आम्हाला आज जायचंय हनुमान मंदिरात, खूप दिवस गेलो नाही. गुब्बू हनुमान मंदिरात जायचंय. चलो, चहा इथे आता तयार होतोय. कलर घे ना.
कोणता?
कोणता कलर घ्यायचा तुला? कोणता कलर घ्यायचा? पॅलेटमधून घे ना.
कोणता?
हे बघ, मी दाखवू एक. ये इथे पाण्यामध्ये डीप केलं. आता हा येल्लो कलर घेणार असा, ठीक आहे. येल्लो कलर घेतला आणि इथे आता ब्रशने येल्लो कलर मी पेंट करतीये. ओके.
हा असं घ्यायचा का?
हो, थोडंसं पाणी घ्यायचं.
कलर घे ना, कलर घे. मी तुला पॅड आणू का? पेज इकडे तिकडे जात आहे ना.
मी ब्लूला कलर केला अम्मा. माझ्या ब्लू आहे अम्मा. ओके करते मी. असं कर मम्मा.
हां बोट, हां कर ना असं.
असं कर मम्मा.
असं
असंच.
असं करू बोटाने.
असंच कर.
केलं फिंगर पेंटिंग. दुसरा कलर घे आता. तर आम्ही आता न्यू ॲक्टिव्हिटी करतोय. शौर्याने ॲक्च्युली माझं जे हे आहे काय बोलतात
याच्यात ठेव ना अम्मा.
असं वाईप जे पुसायचं आहे ते घेतलेलं घाणेरडं.
मम्मा, याच्यात ठेव.
तर आता आम्ही इथे मी रेड कलर तयार केला आहे, वॉटर कलर, आणि त्याला मी त्याच्यावरतीच तो ड्रॉपरने टाकायला शिकवते. हे बघ असं टाकायचं आहे, ठीक आहे. बघ कशा तो स्प्रेड झाला. आता तू याच्यामध्ये भर असं दाबून आणि टाक, ठीक आहे.
मी खूप जोरात दाबते.
ओके. सो आत्ता जे वाईप असतं आपलं किचनचं ते त्याने पुसायला घेतलेलं, इकडे तिकडे भिंतीवरती पुसत होता. हा आमचा पॅलेटचा गेम जो आहे पेंटिंगचा तो न खेळता त्याचे उद्योग चालू होते. म्हटलं त्याला अरे,
हे कोणतं पाणी आहे?
तर म्हटलं त्याला मग असा गेमच तयार करून देते. तर आता त्याचा तो गेम चालू आहे. तू त्याच्यामध्ये टाकलंस ना ते कलरचं पाणी, ते ॲब्झॉर्ब करतं, ठीक आहे. ते ॲब्झॉर्ब कसं करतं ते बघ. तर इथे पण त्याने सांडवलं आहे. धर, टाक त्याच्यामध्ये पाणी.
हे नाही होते.
ते ओपन का करतोयस तू? ते ब्लॅक बटन दाब आणि ते घे. ते दाबायचं, मग त्याच्या आतमध्ये जाईल. हां, ते बघ दाबल्यावरती ते बाहेर पण येतंय त्याच्यामध्ये. हां, चला तर मग व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. मी तुम्हाला म्हणालेली की आज हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. खरं तर खूप दिवस झाले की आम्ही त्या मंदिरामध्ये गेलोच नाही. जवळ एक आहे हनुमानाचं मंदिर, तिथे तर आम्ही जातच असतो दर मंगळवारी.
आणि शनिवारी. पण जे मोठं मंदिर आहे मी म्हणाले लोहगाव, तर आज जायचं होतं, पण नेमका आज पाऊस आणि त्या शौर्याच्या पप्पांचं पण खूप अंग दुखतं आहे आणि त्यांचं ऑफिसचं काम इतकं वेळ चालू होतं की म्हणजे खूप उशीर होऊन गेला आणि ते मंदिर पण 9:30ला बंद होऊन जातं. आणि त्यात माझं पण अचानकपणे काय माहिती अंग खूप दुखतं आहे. सो हनुमानाची इच्छा, त्याला बहुतेक तिथपर्यंत आम्हाला बोलवायचं नव्हतं आजच्या दिवशी, पण तो मनामध्ये आहे आणि त्याची कृपा आहे आमच्यावरती आणि त्याच्याशी मी सतत बोलत असते, त्यामुळे काही टेन्शन नाही. लवकरच तो योग येईल जाण्याचा. पण चला आता हा व्लॉग एंड करते आणि भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.